सगळ्यांना एक अजून विनंती करतो की लग्न कार्यामध्ये आपण दिवसेंदिवस प्रथा वाढत चालल्या पूर्वी आपल्या आजोबा पंजोबांची लग्न मानदेव डहाळ टाकून आणि एक साधा विधी केला जायचा ते लग्नही टिकले त्यांनाही मुलं झाले आणि आता जे काही पैशाची नुमाईश नुसता पैसा उधळायचा आहे अरे बाबा रे तुमच्याकडे जर लय पैसा झाला असेल ना एखादा गरीबाच्या मुलाचा शिक्षणाचा खर्च घ्या एखादा गरीबाच्या मुलीचा लग्न करा तिला संसार घेऊन द्या आणि तुम्हाला अजूनही जास्त लयच होत असेल तर त्या मुला मुलामुलीच्या नाव पैसे एफडी करा हा कशासाठी ह्या पैशाची मस्ती कशासाठी हां आता आपण पाहिलं मागे वाडीवाऱ्याला जाताना एक जोडप एक ट्रक खाली गेलं कुठं चाललं होतं ते हळदीला अरे हळदीला सुद्धा लग्न एवढे लोक कशासाठी आहे हा म्हणजे आपलं भान आपण विसरत चाललोय का कसा तरी दोन नंबरनी पैसा कमवायचा आणि मग तो उधळायचा आणि मग ते पाहून दुसऱ्या रेसिला लागत नाही नाही तसा मांडव एवढा झाला मग मी एवढा मोठा करी या स्पर्धा सोडा एकमेकाचे जिरवायपेक्षा पाणी आडवण पाणी जिरवा तिथं शेत्या फुलवा आपल्या अजून एक मराठा समाजाला माझा संदेश आहे हे लग्न पत्रिका जुळवून वगैरे लग्न ह्या भानगडीत लग्न मोडामोडी करू नका अरे प्रत्येक गावात शंभर दीडशे पोरं बिगर लग्नाचे या तुमच्या उद्योगामुळे हा अरे आपल्या पूर्वजांनी गुंजुळवायला सांगितलंय आवडी निवडी उंची रंग रूप ते पहा ना जरा ते दिलं सोडून शिक्षण पा रक्तगट पहा लयच झालं तर आता त्याचं पूर्ण मेडिकल करा दोघ आहे मुला मुलीचं दोघा ते दाखवा रिपोर्ट एकमेकाला हा महाराष्ट्रातले सगळे लग्न पत्रिका जुळवून झाले तरी फॅमिली कोर्टात जत्रा भरली फारकती घ्यायला मग काय आहे आणि पूर्वी पत्रिका जुळवली नाही एकमेकाला पाहिलं सुद्धा नाही तरी लग्न एकदम सुकाना आपल्या आजी आजोबाचे बापांचे संसार झाले म्हणून या माध्यमातून माझा दिव्य संदेश आहे म्हणून माझी परत एकदा समाज बांधवांना माझी एक विनंती आहे बाबा रे मी आता प्रत्येक गावात सुद्धा सांगतो ग्रामसभा ग्रामपंचायतीने आता ग्रामसभा घ्या आणि त्याच्यामध्ये निर्णय घ्या गावामध्ये डीजे आणू नका कशाला पाहिजे डीजे हा वरात नको हा वरातीच्या नावाखाली एक नवीन दर वरातीमध्ये एक पोरला बुजबुज पाजायची ते दुसऱ्यांदा अटेल बेवढ हा याच्यामध्ये पुढार पुढाऱ्यांचा हात राहतो आपल्या स्वार्थापाई द्या या गावात एक बॉक्स पोरांला द्या त्या गावात बॉक्स पोहरांना काहीने बिहार उदारा लावल्याय म्हणून त्या पुढाऱ्यांना सुद्धा आता माझे या माध्यमातून एक आव्हान आहे की हे तुमच्या ठिकाणी उद्योग बंद करा तुमच्या राजकारणासाठी लोकांची लेकरे नाशवू नका आणि मराठा समाजाला परत एकदा विनंती आहे का, का बाजा हळदी आता हळदीला बापरे याचा लागणार एवढी गर्दी हळदीला किती गर्दी राहते कशासाठी ही हा उत्मात कुठे चाललाय